12 जुलै रोजी होत असलेल्या विधानपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या ठाकरे गटानं तिसरा उमेदवार दिला आणि या निवडणुकीत खऱ्या अर्थानं रंगत आली. 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्यानं cross voting होण्याच्या शंकेनं उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. 11 जागा 12 उमेदवार कोण पडणार पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभेला विजयी झालेले आमदार आणि निधन पावलेले आमदार यांना वगळता विधानसभेचं सध्याचं संख्याबळ आहे 274, म्हणजे एकूण 14 जागा रिक्त आहेत. त्यामुळे सध्याच्या संख्याबळानुसार विधान परिषदेच्या एका उमेदवाराला निवडून देण्याकरिता 23 मतांचा कोटा ठेवण्यात आला आहे. महायुतीकडून 9 तर महाविकास आघाडीकडून 3 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. सुरुवातीला कोणत्या पक्षानं किती आणि कुणाला उमेदवारी दिली आहे हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीचे विधान परिषदेचे उमेदवार: भाजप 5, पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे. शिवसेना शिंदे गट 2, भावना गवळी आणि कृपाल तुमाने. राष्ट्रवादी अजित पवार गट 2, राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे. आता महाविकास आघाडीनं कुणाला उमेदवारी दिली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मविआचे विधान परिषदेचे उमेदवार: काँग्रेस 1, प्रज्ञा सातव, शिवसेना ठाकरे गट 1, मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी sharad pawar गट पाठिंबा शेतकरी कामगार पक्ष 1, जयंत पाटील. आता महायुतीकडे किती आमदार आहेत आणि मतांची जुळवाजुळव कशी होऊ शकते यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपकडे असलेलं आमदारांचं संख्याबळ: स्वतःचे आमदार 104, अपक्ष 5, इतर 7, एकूण आमदार 116. शिंदे गटाकडे असलेल्या आमदारांचं संख्याबळ: स्वतःचे आमदार 39, अपक्ष 6, प्रहार 2, एकूण आमदार 47. अजित पवार गटाकडे असलेल्या आमदारांचं संख्याबळ: स्वतःचे आमदार 41, इतर 3, एकूण आमदार 44. म्हणजेच 23 मतांचा कोटा समोर ठेवल्यास भाजपकडे 116 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यामुळे भाजपचे 5ही उमेदवार आरामात निवडून येतात. शिंदे गटाकडे 47 आमदारांचं संख्याबळ आहे, त्यामुळे शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार आरामात निवडून येऊ शकतात. मात्र अजित पवार गटाकडे 44 आमदारांचं संख्याबळ आहे, त्यामुळे अजित पवार गटाचे दोन्ही उमेदवार निवडून येण्यासाठी 3 मतांची गरज भासेल. भाजपकडे 1 आणि शिंदे गटाकडे 2 मतं जास्त आहेत, त्यामुळे ती 3 मतं अजित पवार गटाला मिळाल्यास अजित पवार गटाचा दुसरा उमेदवारही निवडून येऊ शकतो.
आता महाविकास आघाडीकडे किती आमदार आहेत आणि मतांची जुळवाजुळव कशी होऊ शकते यावर एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. काँग्रेसकडे असलेल्या आमदारांचं संख्याबळ, स्वतःचे आमदार 38, ठाकरे गटाकडे असलेल्या आमदारांचं संख्याबळ स्वतःचे आमदार 15 आणि sharad pawar गटाकडे असलेलं आमदारांचं संख्याबळ स्वतःचे आमदार 11, म्हणजेच 23 मतांचा कोटा समोर ठेवल्यास काँग्रेसकडे 38 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यामुळे काँग्रेसचा एक उमेदवार म्हणजे प्रज्ञा सातव आरामात निवडून येऊ शकतात. ठाकरे गटाकडे 15 आमदारांचं संख्याबळ आहे. शिवाय अपक्ष आमदार शंकरराव गडाख यांचा ठाकरे गटाला पाठिंबा आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर निवडून येण्यासाठी त्यांना आणखी 7 मतांची गरज भासेल. राष्ट्रवादी sharad pawar गटानं शेकापचे उमेदवार जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. sharad pawar गटाकडे 11 आमदार आहेत, म्हणजेच जयंत पाटलांना जिंकून येण्यासाठी आणखी 12 मतांची गरज लागेल. म्हणजेच मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीला आणखी 19 मतांची गरज आहे. महाविकास आघाडीला पाठिंबा देणाऱ्या इतर पक्षांचं बलाबल पाहिल्यास माकप 1, MIM 2, समाजवादी पक्ष 2 आणि शेकाप 1 अशी एकूण 6 जणांची साथ लाभू शकते. तरीही आणखी मतांची गरज उरतेच. एकूणच काय तर cross voting झाल्यास कुणावर तरी पराभवाची कुऱ्हाड कोसळणार हे नक्की. आता तो उमेदवार कोण असणार याचा निकाल 12 जुलैलाच लागणार. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.